गुलाम नबी आझाद उर्दू प्राथमिक शाळेत आनंद मेळाव्यात सहभागी होऊन विद्यार्थ्यांनी घेतले व्यावहारिक धडे. शालेय शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावे या उदात्त हेतूने शिक्षकांनी आयोजित केलेल्या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन व्यावहारिक ज्ञान घेऊन आपला आनंदोत्सव साजरा केला. बुधवारला गुलाम नबी आझाद उर्दू प्राथमिक शाळा पुसद येथे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बालकांचा आनंद महोत्सव मेळावा साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थाचे स्टॉल लावले. सदर कार्यक्रमात वार्डातील पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते व सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती लाभली. तसेच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी उमेश वाघमारे साहेब कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अमित बोजेवार साहेब, विस्तार अधिकारी पुसद नगर परिषदचे दोनचे केंद्रप्रमुख देवानंद मोहिते सर, सुधीर बहादुरे साहेब, माजी केंद्र प्रमुख मोहम्मद अखिल सर, फारुख अली सर इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचा उद्घाटन विस्तार अधिकारी साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन असरार सर यांनी केले व प्रस्तावना सय्यद वाजिद हुसेन, प्रभारी मुख्याध्यापक यांनी केली. कार्यक्रमाचा आभार साबीर सरांनी केला. यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापिका सायका तबस्सुम, सहाय्यक शिक्षक वाजिद हुसेन सर, मोहम्मद साबीर सर, असरार खान सर, रिजवाना परवीन, वहिदा बानो, नाझेमा नसरीन, शफीकुन्निसा सिद्दीकी व हाफिज अब्दुल रहमान, बालवाडी शिक्षिका अलवीना बाजी अथक परिश्रम घेतले. आनंद मेळाव्याच्या शेवटी सहभागी विद्यार्थ्यांनी व्यावहारिक ज्ञान घेत खाद्यपदार्थ बनविण्यासाठी लागलेले पैसे व बनवलेले खाद्यपदार्थ विक्रीसाठी लागणारी कसब आणि नफा या व्यावहारिक ज्ञानाबाबत प्रत्यक्ष माहिती मिळवून घेतली. मिळालेल्या नफ्यातून सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्न चित्ताचे वातावरण पाहायला मिळाले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी या आनंद मेळाव्याचा उत्साहात जल्लोष केला.